नमस्कार मित्रांनो, भावांना, बहिणींना. चालू आहे बघा स्वयंपाक. बेसन करायला लागले बघा. कांदा टाकलाय. मिरची लसूण कुटून घेतलाय बघा. आता ही मिरची जरा तळसली का नाही चांगली, चांगलं लागतं. अख्खी एखादी मिरची राहते. तेल कमी पडलंय जरा. मिरची त्यालाच पिली बघा सगळं. आता टाकते हळद.
ठसका लागला की.
ठसका तर लागणार. कोथमीर घरची आहे या.
अगं, मिठाई पाण्यात धुतली का नाही?
धुवून ठेवली. आजीला ठसका लागला.
पुरीनं कडी करा काय?
मोना, दरवाजा उघड. कडी लावून काय बया.
कोणी?
ए, दरवाजा उघडा की.
कडी का लावताय ग? आणि उठला आज काय रे यायला लागलं.
दार उघडा का? दार उघडा पूर्ण.
घरात तर मिरच्या भाजल्या तर काय उभाच राहायचं नाही घरात व.
मिरची तिखट आहे बघा ही, झणझणीत आहे.
मग झणझणीत चांगलं लागतं. पीठ वळते ते बघ, असं पाणी उकळलं की, पण मला तसं येत नाही, मी अशीच करते आपली कशी तरी. ते उकळी फुटून द्यायची त्याला आधी. परत ही वाटायचं रबडी यात.
झुणका करते का?
झुमका करते, झुमका. बेसनाला नाव आहे ते, बेसन, झुमका, महाद्या म्हणते ती.
पिठलं.
पिठलं, चार शब्द आहे. तुमच्याकडे काय म्हणते कमेंटमध्ये नक्की सांगा.
पिठलं भाकर म्हणजे.
पिठलं भाकर म्हणते तिला.
वतलं म्हणायचं.
ओतलं की आता. आता हे घट्ट होतंय.
अजून ठसका येते.
आता कुठं ठसका या?
एहे.
कसं झालं बेसन सांगा मला.
आता एक नंबरच झाला आणि कसं झालं म्हणजे तुझ्या हत्याला नावं ठेवून कसं झालं? पुन्हा उद्या भाकर आहे का?
चांगलंच म्हणावं लागतंय. खराड असलं तरी चांगलंच म्हणायचं, आळणी झालं तरी चांगलंच म्हणायचं. काय करायचं?
तुम्हाला मेन मुद्दा आणि खराब कळतं का एवढं सांगा मला.
खायचं कळतंय की मला.
खायचं कळतंय की शेलगास अंडी पाहिजे, खिरा पाहिजे, त्या परत बेसन लाडू हे काय तसलं खिरण ही लय लागतंय.
शेंगदाणा, खीर, कन्या, गाजर, हरभऱ्याची भाजी.
हरभऱ्याची भाजी आता चुलत्याला केलं खुडाय तिथं जाऊन विचाराय चुलतीला.
पण अजून काय लगेच झाली मी तेव्हा.
अजून 15 दिवसांनी.
गाजराची एक भाजी आणायची.
कटाळून गेलाय जीव तर सकाळपासून. मान आणि हिंद दुखायले माझं तर. फोन तर कधी आता रडायला लागला हो का? कुणा कुणाला बेसन आवडतं मित्रांनो, भावानं, बहिणीनं सांगा. ह्यांनी तर मला कुठं सकट जेवायला नाही, घरीच करून खा. आता का बसला व?
काय करायचं?
नाही नाही, न्यायचं म्हणले गप्प पडला काय?
माझी मला आज थंड वाजून आले. आजपासून तर कडक थंडी आहे म्हणून सांगितलं. एक आठवडा.
ए, आता निघूच नका बाहेर, पांघरून घेऊन झोपा दोन चार ब्लँकेट.
म्हणून तर मोठा टावेल घेतलाय. ती बारके टावेल काय उपयोग नाही.
अशी काय लागले?
तू मोठा टावेल घे एखादा.
मला मी टावेल बांधत नाही, स्वेटर घालत नाही. मला जावं स्वेटर घेतलेला मित्रांनो, मी खरोखर सांगते, माझ्या आईला दिलेला आहे त्या दिवशी आल्यावर. आईला म्हणलं स्वेटर आहे का, तर आई म्हणली नाही. म्हणलं ने जा मग तुला, म्हणून आईला स्वेटर दिलाय.
मग तुझ्या आई स्वेटरच घालत नाही पण.
घालती उलट, तिला तर लय गार लागतं या, अफाट गार लागतं.
उसामुळं.
उसामुळे तिकडं गारवलंय या. तर म्हणली सकाळची लवकर उठावं लागतंय, स्वेटर नाही.
बिबटे येईल सांगा.
मी विचारलं तिला आहे का, तर नाही.
बिबट्याला ध्यान ठेवा म्हणा, नाही बिबटे येईल म्हणा.
मग नेला तिनं, तर नकोच म्हणजे राहू दे तुला आणला या. मी म्हणलं न्या जा, मला नाही गार लागत. आईपेक्षा अप्रूग आहे काय स्वेटर हे मित्रांनो. त्यामुळं तर मित्रांनो या बेसन खायला कुणा कुणाला आवडत असलं तर या, नक्कीच या.